हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. तर शेगावचे भरपूर असे मी व्हिडिओ टाकलेलेच आहेत, तुम्ही बघितलेच असतील. आणि आम्ही आता नागझिरीला गेलो होतो. नागझिरीचं पण मी मागचा व्हिडिओ टाकलेला आहे. खूप छान असं मंदिर आहे आणि गोमाजी महाराजांचं मंदिर आहे. खूप छान आहे. तो पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, बघण्यासारखं आहे. त्याच्या आधी पण मी लक्ष्मी मातेचं टाकलं आणि आधी भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेतच. दिवसभरात आम्ही भरपूर असे मंदिरं फिरलो आणि पूर्ण दिवसभर थकलो. आता दुपारी बराच वेळ झालेला आहे. आता आम्ही चाललो आहोत आमच्या रूममध्ये. रूममध्ये गेल्यानंतर आम्ही थोडा वेळ आराम केला, फ्रेश झालो आणि आलो आता लगेच गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. तर दिवसभर खूप थकलो होतो, खूपच फिरलो आम्ही, भरपूर मंदिरे बघितले, लक्ष्मी मातेचं, महादेवाचं, आनंदसागर फिरलो, त्याच्यानंतर नागझिरीला पण गेलो. पूर्ण पूर्ण दिवस आमचा हा फक्त फिरण्यामध्येच गेला आणि भरपूर कडक ऊन होतं, खूप थकलो होतो, पाय पण खूप दुखत होते. आणि एवढं सगळं झाल्यानंतरही जेव्हा आम्ही मंदिरात आलो आणि इथे थोडा बसलो तर आमचा पूर्ण थकवा चालला गेला, अगदी फ्रेश झालो. वाटतही नव्हतं आम्ही की दिवसभर आम्ही थकलोय म्हणून. काय जादू असेल माऊलींच्या याच्यात काय माहिती नाही, पण आम्ही पूर्ण एवढं फिरल्यानंतर एवढ्या उन्हातान्हाचं तरी पण आमचा पूर्ण थकवा चालला गेला. इतकं प्रसन्न वाटत होतं. हे संध्याकाळचं वातावरण बघा किती सुंदर आहे आणि भरपूर अशी रांग पण लागलेली माऊलीच्या दर्शनासाठी. बघा किती लांबपर्यंत अशी रांगच रांग आहे माऊलींच्या दर्शनासाठी. मंदिरात आल्यानंतर आपण सगळं काही विसरून जातो, इतकं प्रसन्न वाटतं की बापरे, बस खूपच खूप छान वाटतं की मी शब्दातही सांगू शकत नाही आणि खूप मस्त वाटतंय. इथे जे आहे ना आता याच्याकडे जाण्याचा मार्ग आहे, समाधीस्थळ अर्थात पारायण कक्ष वगैरे, तर तिकडे व्हिडिओ फोटो वगैरे नाही करू देत, पण तिथे पण खूप प्रसन्न वाटतं. अगदी तिथे खूप शांतता असते, अगदी शांत वातावरणात फक्त दर्शन घेतलं जातं, खूप छान वाटतं. हे बघा पूर्ण हा मंदिराचा परिसर आहे, खूप मस्त वाटतंय. अगदी संध्याकाळचं वातावरण इतकं प्रसन्न वाटतंय. आम्ही दिवसभरात इतके थकलेलो होतो की खूप मंदिरं फिरलो होतो, पायी पायी खूप चालावं लागलं आणि ऊन पण खूपच कडक होतं, अक्षरशः कंटाळून गेलेलो होतो. पण आम्ही जेव्हा मंदिरात आलो की दिवसभरात आम्हाला जाणवलंच नाही की आम्ही आज काही फिरलो असतील म्हणून. विसरच पडला आम्हाला की आम्ही थकलो आहे, की आम्हाला काही फिरलो आहे म्हणून. तर हे बघा माऊलींच्या मंदिरामध्ये किती सुंदर अशा कोरीव मूर्त्या आहेत, खूप सुंदर आहे. श्रीकृष्ण आणि राधाची पण आहे, दुर्गा मातेची आहे आणि मला वाटतं वरच्या याच्यात महादेवाची. खूप सुंदर अशा छोट्या छोट्या मूर्त्या आहेत त्याच्यात कोरलेलं. इतकं सुंदर काम आहे मंदिराचं की अक्षरशः मंत्रमुग्ध होऊन जातं माणूस त्या परिसरात. काही म्हणजे आपल्याला कुठल्याच गोष्टीचं भान राहत नाही. अगदी आपण आपल्या माऊलींच्या याच्यात इतकं मग्न होऊन जातो की आपल्याला कोणत्याच गोष्टीचं काहीही भान राहत नाही. खूप छान वाटतं, म्हणजे मी शब्दातही सांगू शकत नाही, इतकं प्रसन्न आणि मस्त वाटतं मंदिरामध्ये. आणि लोक प्रदक्षिणा घालत असतात इथे दर्शन घेऊन आल्यानंतर. कोणी 11 वेळेस, कोणी 5 वेळेस, कोणी 1 वेळेस, म्हणजे जेवढं शक्य होईल तसं. तर आता भरपूर गर्दी पण कमी झालेली आहे, नाहीतर इथपर्यंत गर्दी होती. बरेच लोक हे बघा हे बाहेर आले, जेवढे नंबर लावून उभे होते, भरपूर अशी गर्दी होती तेव्हा. आता बराच वेळ झाला आहे, त्याच्यामुळे गर्दी पण खूपच कमी झालेली आहे. आणि इतकं समाधानी प्रसन्न वाटतंय ना की खरंच खूप मस्त वाटतंय. जेव्हा आपण तिथे तो अनुभव घेतो, प्रत्येक आनंद म्हणजे काय हे तिथे गेल्यावरच समजतं. खरंच खूप सुखी समाधानी आनंदी वाटतं, अगदी प्रसन्न वाटतं की मी शब्दातही नाही सांगू शकत. तर आम्ही तिथे थोडा वेळ थांबल्यानंतर तिथे बऱ्याच वेळेस रात्री कीर्तन असतं आणि थोड्या वेळात तिथे भरपूर असे बरेच भक्त जमले आणि मग झालं सुरू कीर्तन. तर कीर्तनसुद्धा खूप सुंदर असं आहे, नक्की ऐका तिथलं कीर्तन, खूपच मस्त आहे.
अवघी माझी, अवघी
तर बघितलं ना किती सुंदर असं कीर्तन होतं. आम्ही विचार केला थोडा वेळ कीर्तनाला थांबूया आणि म्हटलं मग थोडं अजून आपण फिरू म्हणून. पण जेव्हा कीर्तन सुरू झालं तर त्या कीर्तनात आम्ही इतके मग्न होऊन गेलो की आम्हाला भानच नाही राहिलं की आपल्याला कुठे थोडंफार इकडे तिकडे जायचं आहे की काय म्हणून. आम्ही सगळं विसरून गेलो. तिथे बसून पूर्ण कीर्तन होस तोपर्यंत आम्ही तिथून उठलोच नाही. आणि मग नंतर म्हटलं अरे बापरे, आपण तर बराच वेळ आपला भरपूर इथे थांबलो, म्हटलं लक्षातच नाही आलं, भानच नाही राहिलं की आपण एवढे मंत्रमुग्ध होऊन जातो तिथल्या कीर्तनात की कशाचंही भान राहत नाही. खरंच खूप खूपच छान वाटतं तिथे. त्याच्यानंतर इथे तीर्थ वगैरे मिळतं महाराजांच्या तिथलं, तर हे तीर्थ खूप छान असतं, हे घ्यायलाच पाहिजे, म्हणजे ते खूपच शुभ असतं ते तीर्थ घेणं. तर जेवढे पण भाविक येतात, भक्त येतात, तर ते तिथे प्रदक्षिणा मारल्यानंतर तिथलं तीर्थ हे घेतातच. खूप सुंदर असं वातावरण आहे संध्याकाळचं, अति अगदीच प्रसन्न वाटतंय खूपच. तर आम्ही कीर्तन वगैरे ऐकल्यानंतर खूप मंत्रमुग्ध झालो होतो आणि नंतर म्हटलं चला आता भरपूर असा टाईम झालेला आहे. मग आम्ही मंदिराच्या बाहेर आलो तर बरीच गर्दी कमी झालेली होती, कारण आम्ही कीर्तनात भरपूर वेळ थांबल्यामुळे बरेच भाविक जे वन डे येतात जातात, तर बरेच त्याच्यामुळे रात्री बरेच जण कमी होऊन जातात. फक्त जे मुक्कामी असतात तर तेवढे भाविक तिथे असतात आणि मग तेवढंच त्यांचे व्हिडिओ फोटो वगैरे चालू असतं. तर मग म्हटलं चला इथे आता थोडी गर्दी कमी म्हणून आम्ही थोडंसं रिलॅक्स झालो आणि तिथे फोटो आणि व्हिडिओ केला, कारण इथे इतकी गर्दी असते दिवसा की आपल्याला फोटो व्हिडिओ करूच देत नाही ते, खूपच अशी गर्दी असते. तर म्हटलं आणि दिवसाचं मी इथला व्हिडिओ केलेला आहे आणि रात्रीचा व्हिडिओ कसा असतो, रात्रीचं ते भक्तिमय वातावरण कसं असतं हे माझ्या यूट्यूब फॅमिलीला दिसावं याच्यासाठी मी म्हटलं थोडा वेळ थांबा, आपण इथला असा खूप छान असा व्हिडिओ करूया. आणि मग मी पूर्ण असा इथला व्हिडिओ केला. तर भरपूर अजूनही गर्दी आहे, बरेच जण म्हणजे रात्रीच्या गाड्या असतात जायसाठी घाईमध्ये असतातच, तर भरपूर अशी अजून पण गर्दी होती तिथे. आणि हे बघा खूप प्रसन्न वाटतंय वातावरण, बघा किती छान वाटतंय. रात्री पण अगदी मंत्रमुग्ध होऊन जातो आपण की असं वाटत होतं अजून थोडा वेळ थांबावा म्हणून, पण आता तसं जास्त वेळ पण नाही थांबता येत, कारण मंदिरचा बंदचा पण टाईम आहे, 10 10:30 नंतर मंदिरही बंद होतं. त्याच्यामुळे म्हटलं चला अजून आपण थोडा वेळ थांबलोही असतो, पण मग मंदिराचा पण टायमिंग हा खूपच आधी पूर्ण रात्री पण मंदिर चालायचं, पण आता बरेच नियम झाले आहेत, त्याच्यामुळे मग आम्ही बरेच आहे बा बरेच गर्दी, सगळे जे रूम केलेले आहे तेच मंडळी आहेत. तर मग आम्ही आता चाललो आहे रूमकडे, भक्त निवास.